नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी होती, आता पुण्याला चाललेले, पुण्यावरूनच मुंबईला जाईन. तर खाली गाडी येते, गाडीला थांबलेली आहे मी. इथे सरशाही गाडीला आलेले आहेत, वरती महाबळेश्वरला कामावर जातात.
येशील.
आता येईन 5-6 महिन्यानंतर.
होय.
हो.
लवकर ये, पोराबाळांच्या काळजी.
हो, चांगली राहा तुम्ही.
हो हो.
का चला. हो, जाते. हो हो.
थांबलो इथं.
हां.
आणि मग नाना सफारी.
हां.
का गाडी वाड्यावर मग लय जाईना झाली बाई.
हां, पाऊस पण आहे ना त्याच्या जास्त, काय करायचं.
आज बघ गाडीला किती उशीर लागला.
हो.
आज मी बी काय केलं असतं ग.
काळा भुरा होता ड्रायव्हर, त्यानं लगेच गाडी नेली.
तर गाडीला सगळी इथे आलेले आहेत स्टँडवर. तर महाबळेश्वर बसमध्ये बसलेली आहे मी. तर महाबळेश्वर स्टेशनला आलेलं आहे, पाहू शकता पाऊसही खूप आहे, खूप पाऊस पडत आहे. चारू बाजूला धुकं आहे पूर्ण, पाहू शकता. पाऊसही खूप आहे महाबळेश्वरला. स्टँडवर आहे मी. तर येरवड्यात पोचलेले आहे मी सादर बाबाला. रामनगरला चाललेले भावाच्या घरी. इथे रामनगरला भाऊ राहतात माझे. बोलली भावांना भेटूनही जाते आल्यासारखी. तर मी घरी पोचलेली आहे, पाहू शकता भावाच्या. आणि सर्व भावाची मुलं आहेत छोटी छोटी. हॅलो करा, हॅलो करा, हाय. हा, बरी आहे. ह्या वहिनी आहेत माझ्या. हा, टेरेस पण आहे. इकडे माझं भाच्या माझ्या, एक भाची, पाच भाचं माझं. तर जेवण झालेलं आहे, जरा आराम चाललाय, बसलेले आहोत आम्ही सर्व. इकडे वहिनी बसलेली आहे, 2 नंबर वहिनी, इकडे 3 नंबर वहिनी, ही त्यांची मुलं आहेत. अजून एक वहिनी यायची आहे. इकडे भावाची मुलं खेळत आहेत, कबड्डी खेळत आहेत, कबड्डी. पकड पकड पकड. एंट्री. कबड्डी बोल, कबड्डी बोल, कबड्डी बोल. आ.
Out out out. छोटी मुलं भावांची खेळतायत. खेळा खेळा, बोल बोल. पोरं कसे खेळतायत. खेळ खेळ. चिकू, काय बनवते आज?
मच्छी.
मच्छी बनवते. अरे वा, मच्छी बनवते.
मच्छी फ्राय.
ही माझी वहिनी आहे, 3 नंबर. मच्छी बनवते. आलं जेवण. ही मोठी वहिनी, 2 नंबर वहिनी आहे माझी. काय काय टाकले ह्याच्यात? मसाले टाकले आहेत ना सगळे?
सगळे मसाले टाकून मॅरिनेट केलंय.
हां.
आता फ्राय.
बना बना.
रवा फ्राय.
वहिनी मच्छी तळते इकडे. वहिनीची लगेच साफसफाई होते, तिला आवडत नाही जरा पण घाण.
जरा.
माझी छोटीशी भाची है, है ना काव्या? हॅलो कर, हॅलो कर. मच्छी एकदम सुकी सुकी झाली ना, छान एकदम तळे वहिनीनी. काय बनवलं? मच्छीचा सांबार, मच्छी. आणखी इकडे वहिनी चपात्या बनवते. मी शेकू का?
नाही.
शेकवते मी?
नाही.
पोरांची गडबड. मस्त वहिनी जेवण वाढलेलं आहे, आम्ही जेवत आहोत. भाऊही आलाय कामावरून. एक हप्ता सुट्टीवर होती म्हणून गावचे व्हिडिओ आले. आता कमीत कमी 8-9 महिने गावी जाणार नाही. आता काही कामात सुट्टी भेटणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.